मंडळी, पहाटेची सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतोय. मंडळी, आपण आज एक अशा विषयावर बोलणार आहोत की आपल्या सर्वांना माहिती आहे की खेडेगावामध्ये जून महिना आला की जून, जुलै, ऑगस्ट ह्या महिन्यामध्ये एन्जॉय असतो. ते बाहेरचे लोक टुरिस्ट म्हणजे माझे मित्रमंडळी, इतर काही चाहते लोक तर भरपूर मोठ्या आवडीने इकडे बाबा फॉल्स, आंबोली पॉईंट किंवा इतर काही सनसेट पॉईंट, धबधबा असे काही पाहायला येतात. परंतु येतात परंतु कुठल्याही गोष्टीची कदर नदर करून ते फिरत असतात. परंतु ह्याची जोपासना, ह्याची कदर नदर जोपासना करणं ह्याची गरज आहे. प्रत्येकाने आपल्या जीवाचा विचार, दुसऱ्याचा विचार, आपला विचार ह्या गोष्टी जर केल्या, मद्यपान म्हणा का धूम्रपान म्हणा, ह्या गोष्टी टाळून किंवा रोडवर जे बालकं खेडेगावामध्ये वृ वृद्ध लोकं, बालकं किंवा इतर काही असतात त्या लोकांना सांभाळून गाडी चालवून त्या लोकांना त्या लोकांना दुखापत कुठलीही न होता अशा प्रकारे जर आपण गाडीनं प्रवास केला, ह्या गोष्टी व्यसनापासून मुक्त राहून आपण सुरक्षित प्रवास केला आणि आनंदमय असे आपण टुरिस्ट म्हणून फिरलो तर अतिउत्तम वाटतं, नाही का? तर त्याच्यासाठी आज संदेश प्रत्येकांना मी हा एक देतो आहे की जे टुरिस्टवाले पॉईंट जून, जुलै, ऑगस्टमध्ये जे फिरत असतात पॉईंटवर, त्यांनी प्रत्येकाने काळजी कोणती घ्यावी ती आप शेतच आहे, काय घाबरू पॉईंटवर त्यांनी प्रत्येकाने काळजी कोणती घ्यावी ती आपण खास व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंडळी, मुद्दे म्हणजे आपण ज्या ज्यावेळी प्रवास करतो खेडेगावामध्ये ॲक्च्युली एक म्हणजे रोड लहान असतात, छोटे असतात. तर त्या ठिकाणी खेडेगावामध्ये जी लोकं, वृद्ध लोकं होतात, बालके असतात किंवा गुरं वगैरे असतात, ही रोडने प्रवास करत असतात आणि शनिवारी होते अप्रतिम इथे गर्दी होत असते. तर ती प्रत्येकाने टुरिस्ट माणसांनी प्रत्येकाने काळजी घ्यायला पाहिजे. ती काळजी कोणती घ्यायला पाहिजे म्हणजे मद्यपान म्हणा किंवा धूम्रपान म्हणा किंवा इतर काही गोष्टी म्हणा, गाडीचा स्पीड ब्रेकर कुठे आहे कुठे नाही, रोड कुठे कंपाऊंड आहे, कुठे छोटा आहे, कुठे रुंद आहे, ह्या गोष्टींची प्रत्येकाने जर काळजी करून प्रवास केला आणि सुखसोयीसाठी जर टुरिस्टसाठी खास फिरत असाल तर अशा गोष्टीवर लक्ष करून लक्ष द्यायला पाहिजे आणि ते देणं भाग आहे. जर लक्ष दिला तर तुम्हाला पण च तुमच्या पण हितासाठी आहे आणि आमच्या पण हितासाठी आहे. मंडळी, टुरिस्ट लोकांना मला हे सांगायचं आहे की आपण ज्यावेळी घरातनं बाहेर पडत असतो, काही लोकं असे असतात की ते घरी आईबापांना किंवा इतर मंडळींना सांगून येत नसतात, मित्रांच्या संगतीला लागून फिरत असतात. परंतु म्हणजे तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाणार त्या ठिकाणी तुमचा प्रवास सुखमय होणार, परंतु घरातल्या लोकांच्या मात्र म्हणजे तारंबळ उडायला असते बरं का मंडळी. तर ही तारंबळ न होण्याने प्रत्येकाने हा विचार म्हणजे आपण घरातनं ज्यावेळी बाहेर पडतो त्यावेळी प्रत्येकाला प्रत्येक आपापल्या घरी आई वडील जे कोण असते त्या सूचना देऊन आपण घरातनं बाहेर पडायला पाहिजे. त्यासाठी काय होणार की घरातले पण काळजी नसते, बाहेर पडत असताना पण आपण पूर्ण सुरक्षितमध्ये व्यवस्थित यायला पाहिजे. तर मंडळी, असा हा प्रवास सुंदर करा आणि कुणालाही हानी न करता प्रवास करा. मद्यपाना मात्र आणि धूम्रपानामध्ये खूप लांब, शंभर फूट लांब राहा आणि आनंदमय आनंद जीवन जगा. ही माझ्या माझ्याकडनं सर्वांना विनंती आहे. तर हा विनंती करण्यासाठी खास मी तुमचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास मी शूट केलेला आहे. तो व्हिडिओ जर आवडला मला तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. असे व्हिडिओ तुमच्यासमोर समोर नवीन आणणार. आणि म्हणजे आज एक व्हिडिओ शूट केलेला आहे, तो म्हणजे बाबा आपला खडेकोळ, आंबोली, चौकुळ, चंदगड, इसापूर ह्या रोडला आहे. चौकुळवरनं आठ किलोमीटर आहे, आंबोलीवरनं अठरा किलोमीटर. ते मात्र नक्की पाहायला विसरू नका. चला तर असेच व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करतो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. नमस्कार and bye bye and see you.